गोरगरिबांच्या आयुष्याचा लेकराचा प्रश्न आहे म्हणून मुंबईत आले. सगळेजण गरीब मराठ्याची सेवा करायला, त्याला गर्दी समजू नका. इथं सांगितलं दोन चार हजार थांबा म्हणून इथं येत, मग बाकीचे तिकडेच थांबणार. माझी राज्यातल्या गरीब मराठ्यांना विनंती आहे, तुम्ही जे राज्यभरातून आता मुंबईकडे कूच करायला लागलात, मुंबईकडे यायला लागलात, येताना मुंबईत असणाऱ्या ग्राउंडवर आपण आपल्या गाड्या सुरक्षित पार्क लावा पार्किंगमध्ये. नंतर रेल्वेनं तुम्ही आझाद मैदानला या. ही एकदम सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला वाटत असेल आपली गाडी असून आपण रेल्वेनं कशाला जायचं, गाडी सुरक्षित राहते, तुम्ही सुरक्षित राहताय. मी सांगतोय तुम्ही एवढं लक्षात ठेवा, मैदानावरती गाडी लावा, तुम्ही वाशीला लावा, शिवडीला लावा, मस्जिद बंदरला लावा. इथं आझाद मैदानच्या आजूबाजूचे काही एकोणतीस ग्राउंड आहेत ते फुल झालेत वाटतं. त्याच्यामुळं जरी तुम्ही वीस किलोमीटर वाहनं लावले तरी काही अडचण नाही. तिथं पोलीस संरक्षण आहे, गाडीचं रक्षण बिचारे ते पोलीस बांधव करतायत. तुम्ही पाच रुपयात आझाद मैदानला येता म्हणजे उलट तुम्ही टेन्शन फ्री होताय. तुम्ही दिवसभर बी रात्रभर बी इकडे राहिले तरी रेल्वेनं कधीही तुम्ही लांबपर्यंत जाऊ शकता, हे समजून घ्या. काही भावांना आपल्याला वाटतं आझाद मैदानला आंदोलन सुरू आहे आणि आमच्या गाड्या वाशीला कमून इतक्या लांब, उलट इथं लावायला जागा नाही. तुम्ही तिथं लावल्यात तुमची गाडी सुरक्षित राहती आणि तुम्ही इकडं मुंबईत फिरताय. मग ही गोष्ट सगळ्यांनी समजून घ्या. दुसरं असं, ग्रामीण भागातून जे जेवणाचे ट्रका भरून यायला लागल्यात त्यांना माझी विनंती आहे, कुठं कुठं पार्किंगला लोक थांबलेत हे आधी बघा आणि तिकडून येतानाच वाटप करत या आझाद मैदानाकडं. तुम्ही वाशीला वाटप करा, चेंबूरला वाटप करा, महानगरपालिकेसमोर करा, तुम्ही शिवडीला करा, तुम्ही त्याच्यानंतर त्या मस्जिद बंदरला करा, त्यानंतर तिथं बरेचसे ग्राउंड आहेत, काय बी पी डी का काहीतरी आहे, हा बी पी डी काहीतरी आहे ना एक बी पी टी, हा ते एक मोठा ग्राउंड आहे. तिकडून वाटप करत मग इकडं डायरेक्ट ट्रका भरून इकडं आणू नका, कारण इथं शिल्लक राहत आहे, तिकडचे उपाशी मरतील, त्यामुळे तिकडून वाटीत वाटीत इकडं आहे. ही दुसरी गोष्ट सांगितली. माझी तिसरी गोष्ट आहे, इथं जे अन्नछत्र सुरू केलेत ना, हे विशेष महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि इथल्या मुंबईतल्या लोकांनी आणि आपण आंदोलकांनी समजून घ्या. अन्नछत्र सुरू केलेले एक एका जणांनी केलेले, त्याच्या जीवावर कोणी पैसे कमवू नका. मी मीडियात नाव घेईना, परत म्हणताना हे काय झालं, अन्नछत्र एकाने सुरू केलंय आणि पैसे मागवतोय तिसरा. असले नालायकपणा करून गरिबाचं रक्त प्यायचं बंद करा तुम्ही. मी क्लिअर सांगतो, मी नाव घेईन, माझ्या जवळचा असो नाही तर लांबचा असो, तुम्ही माझ्या संग गाडी घेऊन पळताय म्हणून का तुम्ही पैसे जमा नाही करू शकत. तो आता बहुत किती पैसे झाले डिझेलचे फिरलेले ते आम्ही सगळे मराठे जमा करून देतो. कारण मी कोणाला बोलतो त्याला कळतंय, कारण त्याने लोकसभेत सुद्धा पैसे खाल्लेत हे मला माहिती आहे. हं. आता बी रेनकोटच्या नावाखाली पैसे गोळा करीत असला तर हे जमणार नाही मला. रेनकोट एका माणसाने वाटप केलेत, मला इथं रेनकोट वाटायचं असं म्हणून ते कोणत्या लोकांकडून पैसे जमा करतोय. भिकार धंदे बंद करतो. तोही माया नजरेत इज्जत आहे, तुला क्लिअर सांगतो, नाही मी नाव घेईन पुराव्यासहित. लोकसभेला तो कोणाकोण पैसे घेतले याचं बी नाव घेईन, आणि आता रेनकोटचे कोणाचे पैसे जमा केले ते बी घेईन. मी सोडून दिलं तर तुला, मला बोलायला लावू नको. तू माझ्या जवळचा असेल लांबचा असेल मला देणं घेणं नाही. गाडी घेऊन पळतो, तुला काय घेऊन पळ म्हणलेलं नाही. तू माझ्या लय जीवाचा विश्वासाचा म्हणून घेऊन पळतो, आणि डिझेल टाकून पळतो म्हणजे विश्वासाचा घात होऊन द्यायचा नसतो. मी जातीसाठी कसं विश्वास कमीतोय. तो डिझेल किती झाला आतापर्यंत, तो या गाडीचं भाडं सांग, एक मिनिटात महाराष्ट्रातल्या मराठ्याला द्यायला लावतो तुला. महानाव खराब होतो तुमच्या असल्या नालायकपणामुळं. म्या मागायला लावले का असं होतंय ते. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो आता, एक रुपया सुद्धा कोणाला द्यायचा नाही. तुम्ही दिले असले तर आज रात्री तुमचे पैसे माघारी मागा. समजलंय का? महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या पत्रकार परिषदेच्या आणि पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जाहीर सांगतो, जेवणाला कोणाला छत्र्या वाटायच्या असत्यान, कोणाला रेनकोट वाटायचे असते, वाटेव म्हणा, आम्ही एक रुपया देत नाही तुला. आणि आम्हाला रेनकोट छत्र्याची गरज नाही, आम्ही आमचा पावसात झोडपू. हे दुकानदार आता बंद केलेत मी, समाजाच्या जीवावर फाळके हाणणारे हे बंद करून टाकलेत. यांना समाजाच्या जीवावर पैसे कमायचे आहेत, मी तेच बंद केलेत. पण यांचा हळूहळू माझ्या संग राहून काहीच सुरू आहे. तर मी भासदेशी नाव सांगून दे, तो इतका देवारा होईन. तुला वाटतं असन मी दादा आहे फादा आहे, इथं लोक पायाखाली ढोपरीत असते धरून, दादा नाही फादा नाही काही नाही. मग आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. तुला पुन्हा एकदा सांगतो, आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. सगळ्या सगळ्याला पोटभर ताकदवर असते तेवढे, असं काय नाही कोण दादा नसतो काय नसतो, फक्त इज्जत करीत असते प्रत्येकजण. प्रत्येकजण प्रत्येकाला खंबीर असतो. मग कुणी लेचं पेचं नसतं इथं, हे ध्यानात ठेवायचं सगळ्यांनी. पुन्हा एकदा सांगतो शेवटचं, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही. आपण आपलं काय करायचे, गरिबाची सेवा तुम्ही येऊन करा.
किंवा तिकडून पाठवलं तर येताना आता ट्रकाच्या ट्रका लोक भरून आणायला लागले. कुणी सांगत आहे का नाव? उगाच पैसे काढी देत, काही करतेत. समाज मोठा करा दिला सोडून आणि छापायचंच बघत आहे. आम्हाला वाटलं लई इमानदारी पळत होतं काय नू. आणि शेवटचा मुद्दा, उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी फिनिश सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाही आहे, त्यामुळं उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार, उद्यापासून पाणीसुद्धा बंद. आणि पाचवा मुद्दा, मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्ही शांत राहा, शांत बसा. आता तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झालं, नाही तर आम्हाला माहीत नाही. काल जर मुख्यमंत्र्याच्या घरी बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असे आदेश दिलेत की तातडीनं मार्ग काढा, तर मग ज्यांना सांगितले ते का काढत नाहीत? हे तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झाले. त्यांनी जर उपसमितीला मंत्रिमंडळाच्या त्यांना जर सांगितलं की रात्रीच की तुम्ही तातडीनं हा मार्ग काढा, तर हे का काढत नाहीत? आत्ता बैठक सुरू असते, हे बैठका यांच्या हमेशा सुरू असतात, हे लई भंगार येते नुसत्या बैठका. मार्ग काढून लोकांच्या मनं जिंकायचे, हे गरिबाचे ते सोडून देते. काय ते कालच विषय झाला ना त्या राज ठाकरेचा आणि त्याचा, बार बार काय काढे. काल बोललो ना, पुन्हा बोललं का? खरं बोला, खोटं बोल नका. कालचाच विषय ना हा, मग काल बोललो ना त्याच्यावर, काल बोललो मी त्याच्या.
मी म्हणणं माझं राज ठाकरे यांच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठ्याच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला अकरा ते तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवडी, तू पन्नास बाऱ्या नाशिकला कमवून येतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरगं पाडलं त्यांनीच, तरी तू त्याच्याच दुरण वडितो, तो पोरगं पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे, हे मानाला भुकालेलं पोरगं आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरबाद झाला तरी त्याला चालतो, असलं आहे ते. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं. चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचे चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू नीट राय. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिट्या रोखल्या होत्या, हे आम्हाला माहिती आहे. मराठीच्या शा खाऊ नको, इथून पुढं बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिट्या रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको, कारण तो काय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्याच राजघराण्या घराण्याच्या कचाट्यात आहे, हे ध्यानात ठेव मग. आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे रे, भोंगर येते त्याचं विचारता पन्नास बारे, त्याला अक्कल असते ठेवलं असतं का, त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय. चंद्रकांत पाटील लयच लांब जायला लागला हो आता. असा शब्द वापरला का त्यांनी? नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नक्की? मला खोटं सांगू नका.
हा, असं म्हणा ना. तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता. मी आता चंद्रकांत पाटातला आत्ता नेटो केला असता मी लगेच. ते तसा प्रश्न आहे, तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो महबारीक देण असतं. हां, तो तसा नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या, पण दिल्लीत राहायची पंचायत होईल ह्या शब्दामुळे. एका राजकारणाचे शब्द बोलावेत, पण कोणचा शब्द बोलायचा आणि कोणचा नाही बोलायचा तो समाजाच्या अस्मितेचा असतो मराठ्याचा. मला माहीत होतं तो शब्द तो बोलणार नाही. हां, तो जर बोलला ना त्याचा गेमच वाजवी. थांबा रे. मग याच्यामुळे मी लबाड लोक व्यासपीठावर चढून देत नाही. ते मला इथं म्हणले आम्ही सोबत येतो, तुमची मागणी योग्य आहे. मग कोणाचं नाव घेऊन मग मोठं करण्यात मजा नाही. चला जाऊ द्या, जे म्हणले असतील ते म्हणले असतील, त्या सोडून. मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण घ्यायला. थांबा रे. कोण म्हणलं? कोण? चिचुंद्री. चिचुंद्रीचे का पाय मोजिले का तुम्ही? तिला चार पाय आहेत का किती आहेत? मिळत लागत नाही इतके चिंकाट पळत ती. आणि चिचुंद्री लाल असते, लाल. ऊन पडलं तरी लाल, हिवाळा असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल. आणि काय म्हणती हे सुद्धा कळत नाही चिचुंद्री. नुसती आरडत चलती, नुसती आरडत चलती. त्यामुळे ते ते त्याचा दोषच नाही. आता एकदा आंदोलन संपू द्या. निलेश साहेबाला दादाला सांगितलं होतं मी याला आवरा, एकदा आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती दम आहे मी, थांबा तुम्ही. पण ते सध्या नको आता.
हे लोक ना राजकारणी लोक नासके असतात, सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या तुम्ही. हे मंत्री आमदार हे नासके असतात, यांना किती समजून सांगितलं तरी ते तुमच्यासमोर तरच बोलणार. समजून सांगायला पाहिजे कसं आरक्षण द्यायचं. मग दोन वर्ष काय सांगितलं तुम्हाला? दोन वर्ष काय तुम्हाला नुसतं भातरायला ठेवलं का म्हशी? हां, तुम्हाला म्हशी भातरायला येत होते का अंतरवालीत? तुम्ही सगळ्याला सांगितलं समजून. यांचे ना नीच विचार आहेत बघा, लोकांना ना तळपायचं असे यांचे विचार आहेत. यांना सगळं सांगितलेलं आहे. नको बाबा, चलो धन्यवाद. मग तोंड कोरडं पडायला लागलं आता बस. नाही नाही, काही मॅसेज नाही, फिसेज नाही, काही नाही. बघू आम्ही कसं मिळवायचं, आम्ही पुरे सज्ज झालेलो आहे. फक्त मराठ्यांना पुन्हा सांगतो, सगळ्यांनी तुम्ही शांत राहा. काही झालं आरक्षण तर घेणार आहेत, त्याच्यात दुमत, आणि ते पण ओबीसीतूनच घेणार, इकडून तिकडून नाही. फक्त तुम्ही शांत राहा. सरकारलाही सांगणं आहे, तुमच्याकडं त्या टॅक्सी लावायची एक लाईन असती, त्याच्यावर गाड्या लावू द्या पोराला, कमी पडतंय. आता एकोणतीस ग्राउंडवर लावलेत, कमी पडायले. तुम्हीच पत्रकार बांधव सांगतात हा, मला माहीत नाही, ते आपल्या साहेबांनी सांगितलं, कुंकड पळून गेले ती, फुटले काय आहे का? त्यांनी सांगितलं की सगळे पॅक झालं. मग आता टॅक्स्या लावतेत, हे लावतेत, तिथं लावू द्या ना गरिबाच्या लेकरात, काय फरक पडतो. आणखीन बरेचसे स्टेडियम आहे तिथं कुठंतरी, इथं जवळ कुठंतरी कुठंतरी हे माहीत नाही आपल्याला, इथं आसपास ते बी ओपन करा. आराम करते लेकरं, गाड्या लावते. ते वानखेडे स्टेडियम एक आहे, त्याच्यात गाड्या लावून वरती आराम करू शकतेत. तुम्हाला जेवढे असते तेवढे द्या, पण मराठ्याच्या पोराला सांगतो मैदानावर गाड्या लावा, जेणेकरून गाड्या सुरक्षित राहतील, म्हणजे तुम्हाला मुंबईत यायला ताण नाही. गाडी सकट मुंबईला येणं, तुम्ही जरी भिजले तरी तुम्ही रेल्वेनं जाऊन गाडीत झोपू शकता, कपडे बदलू शकता, जेवू शकता. दोन्ही इथंच म्हणल्यावर लावायला जागा नाही. त्यामुळं हे पण सगळ्यांनी समजून घ्या. मराठा समाजाने शांत राहावं ही माझी पुन्हा विनंती आहे. आपल्या समाजाची मान खाली जाऊ नये. धन्यवाद. बस बस, धन्यवाद. आता अरे मग तोंड कोरडं, अरे मला नाही बोलता येत हिंदी.
आम आमची मागणी ही संविधानाला धरूनच आहे, सगळ्या सरकारला माहिती. सरकारी दस्ताऐवज हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं जे बॉम्बे गव्हर्नमेंटचं कायदे देशात लागू झाले हे इंग्रजकालीन दस्तावेजावरच लागू झाले. तेच पुरावे दस्तावेज आमच्या मराठ्यांचे कुणबीचे आहेत. मराठा आणि कुणबी एक आहे. याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारजवळ आहे. त्यामुळं मराठा आणि कुणबी एक आहे हा पण जी आर निघतोय. गॅझेटियरमध्ये गावनिहाय, तालुका आणि जिल्हानिहाय नोंदीची आकडेवारी, म्हणजे मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे असंच प्रत्येक गॅझेटियरमध्ये आहे. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली, तिची फक्त आता अंमलबजावणी करणं बाकीचं आहे. पोटजात उपजात म्हणून कुणबींची मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून घेता येते, संविधानाच्या बाहेर ही मागणी नाही आहे. फक्त त्यांना द्यायचं जीवावर आलं आहे. पण आम्ही आता ही शेवट आरपारची लढाई आहे, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. मराठे आता घरी झोपायला तयार नाही आहेत. जसा वेळ मिळेल तसं मुंबईकडे निघाले. शनिवारी रविवारी यायचं तर आत्ताच यायला लागलेत. काही जेव्हा वेळ असेल तेव्हाच निघतात, रातचेच यायला लागलेत. त्यांना वाटतं आपले पोरं मुंबईत जाऊन संघर्ष करायला लागलेत, लढायला लागलेत, आपण घरी झोपून काय करायचं. सगळे मुंबईकडे निघाले. ते शनिवार रविवारची वाट नाही बघायले. वेळ मिळाला की मुंबई, वेळ मिळाला की मुंबईकडे निघाले. नाही मग आमची जर देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की आमची मागणी अवैध आहे, तर मग एकशे ऐंशी जाती घातल्या होत्या आधी, मग साडेतीनशे चारशे जाती ओबीसी आरक्षणात पोट जाती उपजात तुम्ही घातल्या, त्यासुद्धा अवैधच असायला पाहिजेत. मंडल कमिशननं चौदा टक्के आरक्षण दिलं होतं, ते आता तीस टक्के झालं, मग वरचं सोळा टक्केसुद्धा अवैधच असायला पाहिजे. एका डोळे गेले की त्यांचे. पन्नास टक्क्याच्या वर बावन्न टक्के कसं काय झालं? वरचं दोन टक्केसुद्धा अवैध ते उडवायला पाहिजे. ज्या जाती सदन झाल्यात त्या बाहेर काढायला पाहिजे होत्या. दर दहा वर्षाला त्यांनी त्याचा सर्वे करणं आवश्यक होतं. पन्नास वर्षात एकदा पण नाही केलं, हे पण अवैधच आहे. मग आमची मागणी तुम्हाला कायद्याला सोडून दिसती, आणि मग ते बाकीचं जे पोटजाती उपजाती घातल्यात त्या कायद्याला सोडून नाहीत का? मंडलनं तर चौदा टक्के आरक्षण दिलं तर वरचं घातलेलं कायद्याला सोडूनच घातलेलं आहे. मग सोळा टक्के वरचं मराठ्याचं आरक्षण आहे. मेल्यावर मेल्यावर खतम.